जरांगे पाटलांच्या कोपराला गुळ, मराठ्यांचे पुन्हा एकदा पानिपत. पानिपतवर मराठ्यांनीच मराठ्यांना हरविले होते. अहमद शाह अब्दालीमध्ये एवढी धमक नव्हती की ते मराठ्यांच्या सेनेबरोबर लोहा घेऊ शकतील. आझाद मैदानावर त्यापेक्षा वेगळे काय घडले? कोर्ट म्हणते पन्नास टक्केच्या पुढे आरक्षण मर्यादा जाऊ देणार नाही. त्यांच्याकडे ग्राउंड रिपोर्ट नाही, मैदानावर फिल्डिंगला ते नसतात. ज्यांच्या हाती राजकीय सुकाणू तेच मराठ्यांचे वस्त्रहरण करतात. बेचाळीस टक्के मराठ्यांना आरक्षण नाही, पण जे अठ्ठावन्न टक्के आरक्षणात लोळतात ते पुन्हा उरलेल्या पन्नास टक्के खुल्या आरक्षणातही हात मारतात. म्हणजेच त्यांना सर्व शंभर टक्के आरक्षणाचा लाभ मिळतो. मराठ्यांनी हवा पिऊन जगत आकाशाकडे पाहायचे काय? जरांगे पाटील मैदानात पोहोचेपर्यंत वाघ होते, नंतर कुठे माशी शिंकली? बेचाळीस टक्के आरक्षणात मराठ्यांना भेटल्यानंतर सगळे सोयऱ्यांना बोडक्यावर बसवायचे काय? पाटील, आरक्षणाची दगदग शांत झाल्यानंतर घरात बसल्यानंतर विचार करा. परंपरागत ई बी सी वर्गात सर्व शालेय फी माफ होते. त्यात शिकून मराठी मुले डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक झाले. राजकारण्यांनी स्वतःच्या शिक्षण संस्था काढून मराठी शाळांचा कंडोम केला. तुम्ही मराठी शाळा वाचविण्याचा मुद्दा उचलायला हवा होता. आमचे पूर्वज लढले, इंग्रजांना देशाबाहेर काढून स्वातंत्र्य मिळविले. आता म्हणता निजामाच्या खतावण्या चाळा, म्हणजे आमच्यापेक्षा निजाम उत्तम प्रशासक होता असाच याचा अर्थ होतो. फडणवीस यांनी कपडे बदलून सरकार पाडले. सुप्रीम कोर्टाने हे सर्व बेकायदेशीर ठरविले, तरी काही होत नाही, होणार सुद्धा नाही आणि झालेही नाही. तुमच्या कोपराला गुळ लावला आहे. मराठ्यांना पुन्हा एकदा पानिपत सारखाच अनुभव आला आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.